जय भीम, जय महाराष्ट्र, शुभरात्री. बोला. सीसी वरल्यांनी बोला. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राकेश मालिक हाय. झालं का जेवण सर्वांचं? बोला. कसे आहात सगळे? सीसी वरल्याने लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला सर्वांनी. झालं का जेवण? झोपलीच नाही का बाई कल्पना? तू झोपली होती, मला वाटलं तू झोपली असेल. कल्पना म्हणते हाय, फर्स्ट लाईक. अगं पोरी झोपल्यात, मला हे झोपायचं होतं पण आता यायचे आहेत, त्याच्यामुळं थांबली. कपडे सुकत घालत आहे, म्हटलं करावं चालू. कल्पना म्हणते हो झोपली. हा, मी मगाशी तू कमेंट केली दादांच्या याच्यावर, मी झोपते तेव्हा मग मी आली होती. लाईक केलं, दोन तीन कमेंट टाकल्या, आले मग निघून. पोरींना झोपू घालायचं होतं ना मला. शोरू उठला का आता? बरोबर, आपल्याला झोप आली का लेकर बरोबर उठतायत. जय भीम प्रफुल. प्रफुल म्हणतात 2 नंबर लाईक डन. जेवण झालं का? मलाही झोप येत होती, पण सेकंड शिफ्ट आहे तो पण कळी उघडायसाठी जागी राहावं लागतं. व्हिडिओ टाकला का? अजून नोटिफिकेशन नाही आलं मला. आला की बघते ना. प्रफुल चक्रे म्हणतायत तुमचे दोन गोड शब्द पुरेसे असतात आम्हाला आनंदी राहायला. Good night, good night. आणि प्रफुल चक्र म्हणतात तुम्हाला काहीतरी जेव्हा सर्वोत्तम करायचं आहे तेव्हा तुम्ही पहिल्यांदा स्वार्थ बाजूला ठेवून कार्य करायला पाहिजे. शुभरात्री. आणि प्रफुल्ल चक्रे म्हणतात काही नात्यांना नाव नसते पण त्यांची किंमत अनमोल असते. नेहमी आनंदात राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि प्रफुल्ल चक्र म्हणतात नाते एवढे सुंदर असावे की तेथे सुख आणि दुःख हक्काने व्यक्त करता आले पाहिजे. आणि कल्पना म्हणते लाईव्ह चालू होती तेव्हा झोपला आणि परत तो आता उठला. आता काही झोपणार नाही तो. एकदा उठलं की लेकर झोपत नाही लवकर. प्रफुल्ल चक्रे म्हणतात भावना समजायला शब्दाची साथ लागते, मन जुळवून यायला हृदयाची हाक लागते. शुभरात्री. ना राईट ना फाईट, आपला SMS आला की वातावरण टाईट. पण आता आमची गेली आहे लाईट, त्यामुळे आज लवकर शुभरात्री.
आणि प्रफुल्ल म्हणतात, माणसाचा स्वभाव गोड असला की कोणतंही नातं तुटत नाही. शुभरात्री. आणि प्रफुल्ल चक्र म्हणतात, या जगातील सर्वात दुर्मिळ गोष्ट म्हणजे आपल्याला समजून घेणारा माणूस. आणि आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे. दुःख हा एक अनुभव आहे आणि प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. शुभरात्री. आणि प्रफुल्ल चक्र म्हणतात बाय बाय बाय. आणि नुसतंच आपलं आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. शुभरात्री कल्पना. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शोरूला जेव घातलं का नाही मग आता? खोकल्यात कोण होतं मग अशी? कल्पना आता ताई आता झोप. हा झोप ना. काय नाही, मग अशी खोकलाचा आवाज येत होता मला शोरूचा. चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, झोपा. सकाळी केला की फुल सपोर्ट. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना म्हणते जेवण करून झोपले होते दोघं भाऊ. हा ना. मी काही जास्त वेळ नाही ठेवत, लगेच बंद करून देते. गुड नाईट मग कल्पना. कल्पना राधेश्याम राधेश्याम. सीसीवरल्यांनी लाईक करा, कमेंट करा. हां, तो आलं ना मला सब. रिटर्न करू का मग त्याच्यावर? सियाचा आलाय आणि सियाच्या नावाने आलाय आणि एक दुसरी ID होती. मी मगाशी बघितलं ना, झोपेतून उठल्यावर बघितलं मी मगाशी संध्याकाळी. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नाही नाही, मी बंद करणार आहे लगेच. मी कुठे ठेवते आणि मी बोलणार पण नाही कोणी आलं तर. आपले आपले आले तरच बोलते. हां, ते आहे. मी लगेच बंद करते आता. म्हटलं बघू आता, थोडा वेळ थांबली होती, म्हटलं बघावं चालू करून.
कल्पना म्हणते, हो, रिटर्न करून द्या. रिटर्न नाही केलं तर आपलं कमी होते, कारण ती सपोर्ट ID आहे. बरं बरं, सकाळी करेन ना मग, की आता करू? सियाला रिटर्न करते. चल मग, बाय, गुड नाईट. कल्पना म्हणते, मी पण आधी घेत होती 11-12 वाजता लाईव्ह, खूप बेकार बेकार लोक येतात. हां, भले भटकले ते तर आहेच. मी आता थोडा वेळ जागी, मी जागी नाही राहत, मी लगेच झोपते. हिचे पप्पा यायचे आहेत ना, त्याच्यामुळं थांबली होती. म्हटलं TV पण नाही बघू शकत नाही एवढा वेळ. म्हटलं असंच चालू करून ठेवावं न बोलता. म्यूट करून असं चालू ठेवते म्हटलं थोडा वेळ लाईव्ह. तर तुझी कमेंट दिसली, लागली बोलायला मग. चल मग, बाय. हां, सकाळी करन ना.